चला नमस्कार सगळ्यांना. तर आज कालच्यापासून दाजीचा व्हिडिओ नव्हतं, जरा दाजी टेन्शनमध्ये होता. म्हणलं नको भांडण, सारखं भांडण, सारखं भांडण, सारखं भांडण, कवर भांडण करावं भावानं बहिणीनो. हां चला, आपली फॅमिली आहे, आपलं घरदार आहे, आपली बायको आहे, आपले सगळे आल्यात, मेहुणी आली इथं, आणि दाजी सारखाच भांडण फिंडण करतोय.
जेवा या भाऊ बहिणींनो, या जेवा भाऊ बहिणींनो,
हां आणि मग त्याच्यामुळं जरा दाजीने काय आहे, जरा काय आहे?
मामांना मावशींना सगळ्यांनी जेवायला.
हां तर हे काय सगळी जेवायला बसलेली इथं. पिल्लू जेवायला बसली, तुमची पूनमताई जेवायला बसली, योगिता बसली जेवाय, इकडं अपूर्वा बसली, इकडं शिवन्या बसली, आपल्या भावाची दोन पोरं बसल्या जेवायला.
हाय मामांना माशांना, मामांना माशांना सगळ्यांनी जेवायला या. आज लय भारी बेत आहे पोळ्याचा.
हां
पुरणपोळी.
तर म्हणजे तिकडं तुम्ही म्हणता ना आई वडिलांना दिलंय का नाही, तर तिकडं बी दिलंय वाढून, सगळं दिलंय, असं काय नाही.
नाही म्हणलं तरी चालेल.
<laughs> नाही नाही मग आता नाही नाही कमेंट न बोलता चालता नाही नाही न
नाही, बरोबर आहे, सांगावं लागतं. नाही मला सांगायचं कुणाला. तू नको पण ते सांगतात ना,
न बोलता, हां न बोलता म्हणलं तरी तरी म्हणणारच की काय आई बापाला का नाही दिलं, बोललं का नाही, असं म्हणणारच.
त्यांना तेवढंच लागतं.
त्याच्यापेक्षा सांगितलेलं बरं, आधी बरंच आहे का नाही.
कळलं काय?
तर बघा पुरणपोळीचा आज बेत बनवला होता, ती बी आपलं गणपती बाप्पा बसलेले आहेत ना, मग आता त्याला निवद बनवायचा होता. मग निवदासाठी मग पुरणपोळीचा बेत बनवला होता. चला म्हणलं कसं आहे, आपले पाहुणे बी येणार होते आणि आपली घरची फॅमिली बी म्हणलं बी आहे का नाही, पुरणपोळीचा बेत. काय पाहिजे, काय पाहिजे मग?
काय नाही, तिखट लागले धर, मी मीठ टाकलं, तिखट लागले तर नको.
भात देऊ का भात?
तिखट लागलं? हा मला तर तिखट नाही लागलं खाल्लं.
मी मगाच्या धरून खाते.
तुला तिखट लागलं का नाही?
ह्याने आमटी घेतली, हिने बी आमटीच घेतली.
असं ना?
त्या दोघांना ह्याला तिखट लागाना, ह्याला तिखट लागतंय.
त्याला सगळं तिखट लागतं.
हां बरं, त्याला सवय नाही, मग सवय नाही. हा परवा कसं काय जेवण झालंय?
एक नंबर.
भारी ना? बरंच आयटम बनवलं होतं. पोळी फिळी खाल्ली का नाही, का नुसता भातावर दानका धरलाय?
माझं जेवणच ते असतं, पोळ्या असल्यावर
हां असं ना?
भात आमटी.
हां तर आपल्याला मी बी एवढं गुळचट खात नाही बरं का, पण कसं आहे खाल्ल्या बरं का दोन पोळ्या मी. आता भाऊ बहीण म्हणतात दाजी तुम्ही म्हणता मी खात नाही खात नाही, पण दोन पोळ्या म्हणजे काय थोड्या झाल्या का बायकोच्या हातच्या, भल्या दाणगाल्या मोठाल्या. हां जाऊन द्या, मस्तपैकी असा कार्यक्रम पाड पाडलाय भारीपैकी, चुलीवर बेत बनवला होता एक नंबरमध्ये.
सावकाश जेवा, निवांत जेवा, भरपूर जेवा.
5 वाजेपर्यंत जेवा.
5 वाजेपर्यंत जेवा.
भात खाल्ला की ढेकून आला.
हा, पण नाही नाही, आज कार्यक्रम म्हणजे आज रविवार, पुरी घरी होत्या आणि जर पुरी नसत्या ना घरी तर मग कार्यक्रमाला मजा बी नसती आली. एकदम आज रविवार मस्तपैकी आणि भारी कार्यक्रम झाला. आता आज कितवा नववा दिवस आहे नाही का गणपती?
नाही.
मग?
नववाच.
नवाच की.
हा, आता उद्या कुणी 10व्या दिवशी उठवतोय, कुणी 11व्या दिवशी उठवतोय. तर आपला गणपती आपण होय पुन्हा मग 11व्या दिवशी उठवायचा का?
हं.
हं? बर.
होय? पाहिजेत का?
आम्हाला उद्या बी सुट्टी आहे, परवा बी सुट्टी आहे.
हाय.
4 दिवस सुट्टी आहे.
हे मग तर तुमची मजाच येईल का मग? हां.
धुमाकूळ निसता.
धुमाकूळच आहे तुमचा मग तर काय हाज्या मजाच. पिलूला आहे का नाही सुट्टी?
आहे ना.
किती दिवस?
2.
हे मग तर काय बाबा बोलायचंच नाही मग.
मंगळवार पण आहे सुट्टी.
काय पाहिजे?
मला पोळी पाहिजे.
हे पोळी द्या ना त्याला. आणि त्यात ही गुळवणी.
तुला भात टाकायचं.
हा.
गुळवणी टाक.
टाकाय टाकाय गुळवणी.
बस.
भात टाकू ना? हा, थोडा टाका. बस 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 बस. हे टाकू का? बस आपल्याला.
बस झाला अरे खा.
बस आपल्याला.
अरे जेव पोटभर.
काय पाहिजे? काय नको.
त्याला तिखट लागले.
पोळी खा मग. खाते का ताटात?
भजे आणि ते देऊ का तुला? भजे, कुरडई, पापड.
आहे का नाही इथं?
हा.
त्या पोळी खा ना.
पोळी खातात.
काहीच नको म्हणतोय पोरगा, आता कसं काय करायचं?
तुला आवडत नाही पोळी?
मला आवडते.
मग खाते मग.
खातो मी.
तर आज दाजी फॅमिली दिसतोय तुम्हाला.
पाणी लकानू पाणी. तिथंच आहे ना घागर.
आता जवळपास बरं झालेलं आहे, आता क्लिअर झालेलं आहे.
पण ही घे येते का मला हात धुवायला?
थोडी एवढीच बारीक थोडी जखम राहिलेली आहे आता. पण कसं आहे भावानं बहिण, टाक म्हणजे लय पडलेलं आहे.
वच्ची पोळ्या.
तुम्हाला तर प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे, पण जवळून असं क्लिअर दिसत नव्हतं तुम्हाला.
वर धर तांब्या ह्याच्या तोंडाला तांब्या.
आता इथून इथून डायरेक्ट असं गेलेली आणि असं म्हणजे डायरेक्ट दोन तलवारीचं असं
आता एक हांडा ह्याच्या आईने जे नेलाय ते तिकडच नेऊन ठेवलाय.
19 टाका इकडं पडलेले आहेत आणि इथं 3 टाका इथं. बघा इथं कसं आहे तुम्हाला दिसतंय, पण जुळता जुळता जुळल होट जरा थोडा हायवर राहिला अजून. पण जाऊन द्या भावानं बहिण, कसं आहे दाजी एक सगळं सोडून पाऊस आला बाबा, पाऊस पाऊस आला.
नीट नाटकं सगळं काढून ठेवा आणि झाकून टाका. बघू बघू आमच्या बघूला
दाजी एक कसं आहे सगळं सोडून आज म्हणजे जाऊ द्या भावानं बहिण, द्या दाजीचा विषय सोडून.
गुळवणी की काय
काय आहे आता दाजी प्रत्येक वेळेस काय आहे बायको बरोबर भांडण करतो आणि इथं जेवतो घरात आणि परत म्हणतो मी जेवत नाही, काय नाही काय नाही.
थोडीशी पोळी खाती ना.
तर दाजीचं काय आहे भावानं बहिणी, हां मग आता कुठं खाणार दाजी तरी, काहीतरी आपलं. पण आता कसं आहे भावानं बहीण, तुम्ही मला माहिती आहे, तुम्ही मला काय माफ करणार नाहीत. पण दाजीचं कसं आहे भावानं बहीण, निश्चय केला आहे दाजीने की आपलं फॅमिलीत
आमचं भगुल हाय, आम्ही त्यात पोळी चुरून खा गुळवणं टाकून.
राहण्याचा म्हणजे विचार केला दाजीने सगळं डोक्यातलं काढून. पण आज काय कशी बुद्धी आली मला कालच्यापासून बरं का, मला करमलं नाही काल दिवसभर. कारण कसं आहे, काल माझा दिवसभर व्हिडिओ नाही काढलाच नाही मी, का तर मला दिवसभर करमलं नाही बाबा. कसं आहे, आपली फॅमिली सोडून, आपली बायको सोडून, आपलं घरदार सगळं सोडून आपण आज वायलं राहायचो. हां, आणि मग काय त्यात ते लोक चार माणसं नावं ठेवत्यात, काय दाजी काय चाललं राव, सगळी फॅमिली हे ती सोडून तुम्ही खुशाल वायलं राहिलाय. हां, मग जरा दाजीच्या डोक्यात उजेड पाडला, दाजीने जरा थोडा विचार केला, म्हणलं नको बाबा, म्हणलं कसं आहे आपलं घरदार, आपले लेकरं बाळं.
खिडक्या लावलेल्या आहेत का?
आता दाजी तर कसं आहे तुम्हाला तर माहिती आहे, कामाला जातोय, म्हणजे 2-4 दिवस झाला दाजी, 2-4 दिवस कसं 4-5 दिवस झाला दाजी कामाला जातोय. पण आज काय झालं की कामासाठीच बाहेर पडलो होतो मी सकाळी, पण अचानक काय झालं की काम नाही, काम तर कॅन्सल झालंच का. तर आज तुमच्या पूनमताईनी गणपती बाप्पाच्या निमित्ताने आज पुरणपोळीचं जेवण बनवलं होतं, म्हणजे आपलं गणपती बाप्पाला निवद. आणि खास करून म्हणजे काल फोन आला होता आपला, म्हणजे पोंडू तात्या बीडकर, तुमच्या पूनमताईंना फोन आला होता की मला ताई मला तुम्हाला भेटायला यायचं आहे. आता ते बी इंस्टाग्रामवर आहेत, यूट्यूबवर आहेत, ते बी चांगलं व्हायरल येतं, असं काही नाही. पण आमची ओळख कवा टिकटॉकच्या काळात होती.
टिकटॉकच्या काळात कोरोना होता ना, कोरोना चालू होता त्यावेळेस आमचे म्हणजे फोनवरच बोलणं व्हायचं आपलं त्यांचं. असं समक्ष काय त्यांचं ना आपलं बोलणं नव्हतं, म्हणजे भेट नव्हती, समक्ष भेट नव्हती, बोलणं चालणं व्हायचं. आता कसं आहे, कोंडू त्या म्हणजे आम्ही आम्ही म्हणजे सारखं फोनवर बोलायचो, ग्रुपवर बी होतो आम्ही.
उद्या गणपती विसर्जन आहे, पाऊस लागला ना.
पण आता कसं असतं, ज्याच्या मागं काम ते त्यांच्या पद्धतीने, मी दाजी आपल्या दाजीच्या पद्धतीने.
बरोबर.
मग काय कालांतराने बरेच दिवस काही दिवस निघून गेले की आमचं म्हणजे फोनवर बोलणं नाही, चालणं नाही, काय नाही. एकदा माणूस परपंचात गुंतल्यावर काय होतं बाबा ध्यान. हां, पण योग आला काल. आज म्हणजे कसं आहे, गणपती बाप्पाच्या निमित्ताने आज पुरणपोळीचा नैवेद्य बी म्हणजे जेवण बी ठेवलं होतं. आणि त्यात असा योग आला की आपलं कोंडू ते बी आलं आज. आणि मग मस्तपैकी त्या म्हणजे कार्यक्रम भारीपैकी पार पाडला. आणि म्हणजे बघा, मी बी आज माझं बी काम कॅन्सल झालं म्हणाने मी बी घरी आलो. मग याला बी मी मी काय म्हणतो, योग असतो. आणि त्यात काय जर पाहुणा रावळ्यात जर आपण आपण बाजूला बसायचो ती उपयोगीचं वाटतंय का? आज पाहुणा रावळे काय म्हणते आणि कोण जाते काय म्हणेन. अजून आता आपले जवळची शेजारच्या गावाचे होते पाहुणे, ती काय म्हणते आणि काय राव दाजी, एवढं सगळं चांगलं असून सगळ्या गोष्टी असून तुम्ही खुशाल बाजूला राहताय, बाजूला खाताय, सगळ्या गोष्टी करताय, कशाला मोकार हे करताय राव? हां, म्हणून मग मी काय धरून विचार केला, सगळं सोडून दिलं. आज गणपती बाप्पा आपल्या घरात येत, दाजी काय खोटं बोलणार नाही. आता तुमचा काय माझ्या म्हणजे मला काही माझ्या म्हणजे विश्वास पटणार नाही तुमचा, पण तुम्हाला इथून पुढं दाजीचं व्हिडिओ चांगलंच येणार.
सगळं खाऊन घे. हा.
आता काय आहे, माझा निर्णय म्हणजे
फिक्स निर्णय असतो तो, त्याच्यात कवा बदल नसतो या.
हा काय भावा बहिणींना भावा बहिणींना खरं लागत नाही दाजीचं, कारण काय म्हणते ते दुही पाकली माणूस तसं झालेलं आहे. आता काय भावानं बहिणीनं जाऊन द्या, गैरसमज काय करून घेऊ नका. झालं दाजीकडून, पण आता दाजी कामाला बी जाणार, आपली फॅमिली नाही सोडायची, सुखी समाधानाने आपला परपंच करायचा. काय करायची भावानं बहिणू भांडण फिंडाणं करून? आता मला भाऊ बहीण म्हणतात, दाजी तुम्हीच म्हणताय काय करताय भांडण फिंडाण, भांडण तर केल्याशिवाय राहत नाही. हां, भांडण केल्याशिवाय तर राहत नाही. आता नाही होणार भावानं बहिणी, तुम्हाला इथून पुढं दाजीचं चांगलं छिडू येणार. बरं जाऊन द्या, चला. मस्तपैकी कार्यक्रम पार पाडला. जेवण आम्ही आता पहिल्यांदा मी कोण होता ते आणि आपला एक जोडदार होता, ती आम्ही तिघं बी जेवलो. मस्तपैकी फुल जेवण झालं आमचं, पोट भरून जेवलो.
पोट भरून जेवा, एका भांड्यात काढून नीटनाटकं घरात ठेवा आणि भांडे कोंडे घासून घरात ठेवा आणि आदला डरा डरा घोरा.
आणि आता आपली सगळी फॅमिली जेवाय बसली. आता काय पाऊस पाणी चालू झालाय, आता कोण घराच्या बाहेर निघायचे?
मी तर सारी पिठाने भरली.
हा,
सगळा स्वयंपाक चुलीवर बनवला म्या. आणि खरंच मला पहिल्यासारखी जी पहिली जी मज्जा होती चुलीवर स्वयंपाक बनवून खायची, ती मज्जा मला आज वाटली. कसा वाटलं तुम्हाला आनंद?
चुलीवरचं बेत तर एकच नंबर.
म्या की चुलत साठगच.
चाक उचलून आणलंय इथं मांडलं या.
बाहेर.
मी विचार नाही केला की ह्याच्यात मला बिझनेस चालू करायचा काय, स्वयंपाकासाठी स्पेशल माझं. हा.
काय व्हायचं असं ती होईल होईल.
उठली हा. भातन ती खाल्ला तर जरा ढेपासल्यावानीच झाले भाऊ बहिणीनं. एक तर सकाळ धरणं जेवली नव्हती आणि भातन आमटी खाल्ली आणि भजे, कुरडई, पापड.
बर चला भाऊ आणि बहिणींनो, कसं आहे आता दाजी तुम्हाला बाय बाय करतो आणि इथून पुढं चांगलं दाजीचं व्हिडिओ येते. तर चला मग बाय बाय सगळ्यांना.
Bye bye. Bye.
Bye bye.
Bye कर.
Bye.
मला कोणी दिसत नाही.
कोणी दिसा ना. हा हा.
बाय.